जय जय स्वामी समर्थ. प्रिय Sanatani Kutumb, आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एका अशा भक्ताची कथा ऐकणार आहोत, ज्याच्या जीवनातील प्रचंड संकटांनी त्याला अक्षरशः जमीनदोस्त केले होते. पण केवळ आपल्या स्वामींवरील अढळ श्रद्धेच्या बळावर त्याने त्या सर्व संकटांवर मात केली. ही कथा तुम्हाला सांगते की जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात, तेव्हा स्वामी नावाचा एक आधार नेहमी उघडा असतो. अक्कलकोट जवळच्या एका लहानशा गावात अण्णाप्पा नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. त्याचे जीवन म्हणजे अगदी सरळ आणि साधे. त्याच्याजवळ वडिलोपार्जित छोटीशी शेतजमीन होती, पत्नी आणि दोन लहान मुले होती. अण्णाप्पाचे घर गरिबीचे असले तरी त्याच्या अंतःकरणात एक अमूल्य धन होते, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांवरील निस्सीम भक्ती. रोज सकाळी उठून श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामघोषानेच तो आपल्या दिवसाची सुरुवात करायचा. स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला नियमित जाणे हे त्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचे व्रत होते. अण्णाप्पाला नेहमी वाटायचे की स्वामी केवळ अक्कलकोटच्या मंदिरात नाहीत, तर ते आपल्या शेतात, आपल्या घरात, आपल्या प्रत्येक श्वासात आहेत. तो म्हणायचा, माझा संसार म्हणजे स्वामींनी दिलेली एक सेवा आहे आणि मी केवळ त्यांचा सेवक. संकटाची सुरुवात, निसर्गाचा कोप. अण्णाप्पाचे जीवन आनंदात सुरू होते, पण नियतीची परीक्षा सुरू व्हायला वेळ लागत नाही. पहिला घाव, दुष्काळ. एका वर्षी पावसाने महाराष्ट्राला दगा दिला. सलग 3 वर्षे पाऊस पडला नाही. अण्णाप्पाचे हिरवेगार शेत बघता बघता सुकून गेले. जमिनीत भेगा पडल्या. नदीनाले आटले. हातातोंडाशी आलेले पीक करपून गेले. शेतक्याचा जीव त्याच्या शेतीत असतो. जेव्हा शेत मरते तेव्हा शेतक्याचा धीरही तुटतो. अण्णाप्पाची अवस्था. हातात पैसा नाही. पोराबाळांना देण्यासाठी धान्य नाही. शेत तारण ठेवून घेतलेले कर्ज वाढत चालले. लोकांनी त्याला हिणवायला सुरुवात केली. अण्णाप्पा, कुठे गेला तुमचा स्वामी? आता का नाही वाचवत तुम्हाला? पण अण्णाप्पाने आपले मुख कधीही दूषित होऊ दिले नाही. तो फक्त स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून हात जोडायचा आणि म्हणायचा, स्वामी, माझा विश्वास ढळू देऊ नका. तुम्हीच माझे करते आणि करविते आहात. कसोटीचा काळ, कर्जबाजारी आणि अपमान. दुष्काळामुळे अण्णाप्पाची परिस्थिती इतकी बिघडली की त्याला सावकाराचे कर्ज फेडणे अशक्य झाले.
सावकाराचा अन्याय. सावकार बाजीराव हा अत्यंत क्रूर आणि लोभी माणूस होता. त्याने अण्णाप्पाला वेठीस धरले. दररोज घरी येऊन अपमान करायचा. गावात पारावर त्याची निंदा करायचा. एक दिवस बाजीरावने अण्णाप्पाला जाहीरपणे धमकी दिली, अण्णाप्पा, 8 दिवसात पैसे दिले नाहीत तर तुझे घर आणि शेत दोन्ही जप्त करीन आणि तुझ्या कुटुंबाला रस्त्यावर आणून सोडीन. अण्णाप्पासाठी ही केवळ आर्थिक समस्या नव्हती, हा त्याच्या स्वाभिमानावर आणि श्रद्धेवर केलेला हल्ला होता. त्याला वाटले, स्वामी, आता माझ्या श्रद्धेची खरी परीक्षा आहे. तो त्या रात्री रडतरडत अक्कलकोटला जाण्यासाठी निघाला. फक्त एकच आस होती, स्वामींच्या पायाशी जाऊन आपले दुःख व्यक्त करण्याची. स्वामींचे कठोर मार्गदर्शन आणि अभय. अण्णाप्पाने अक्कलकोट गाठले. तो वटवृक्ष देवस्थानात गेला आणि स्वामींच्या समाधीजवळ जाऊन धाय मोकलून रडला. त्याला वाटले की स्वामींनी त्याची उपेक्षा केली. स्वामींची दृष्टी. तो समाधीसमोर रडत असताना त्याला मंदिरात गर्दीतून एका वृद्ध साधूचा आवाज ऐकू आला. तो साधू, जे स्वामींचे रूप होते, गर्दीत कोणाला तरी उद्देशून म्हणाला, अरे मूर्खा, माझ्यासमोर येऊन रडतोस कशाला? मी काय तुला मदत करायला बसलोय का? तू स्वतः का नाही प्रयत्न करत? तू मला दोष देतोस, पण तुझ्या श्रद्धेत अजूनही कमी आहे. अण्णाप्पाला वाटले की स्वामी त्यालाच बोलत आहेत. त्याला मोठा धक्का बसला. त्याची निराशा आणखी वाढली. त्याला स्वामींनी मदत करणे तर दूरच, पण उलट त्याला कठोर शब्द ऐकवले. अण्णाप्पाचा विचार, माझी भक्ती अपुरी पडली. स्वामींनी मला सोडून दिले. स्वामींची खरी ग्वाही. निराश झालेला अण्णाप्पा मंदिराच्या बाहेर एका पारावर डोके धरून बसला होता. तितक्यात मंदिरातील एक जुना पुजारी त्याच्याजवळ आला. पुजारी म्हणाला, अण्णाप्पा, स्वामी कोणावरही रागावत नाहीत. त्यांनी तुला जे बोलले ना, त्याचा अर्थ वेगळा आहे. त्यांनी तुला सांगितले आहे की केवळ हात जोडून बसू नकोस, उठ आणि प्रयत्न कर. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या प्रयत्नांना यश देईन. पुजाऱ्याने अण्णाप्पाच्या हातात स्वामींची एक चिमूटभर विभूती दिली आणि सांगितले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हाच स्वामींचा संदेश आहे.
जा आणि तुझ्या संकटाचा सामना कर. श्रद्धेची ताकद आणि चमत्कार. अण्णाप्पाने आपले अश्रू पुसले. त्याने स्वामींच्या शब्दांना आपले ध्येय मानले. रडणे बंद, आता लढणे सुरू. स्वामींची युक्ती. अण्णाप्पा घरी परतला. त्याने सर्वप्रथम आपल्या कुटुंबाला धीर दिला आणि सर्वांना सांगितले, आता मी भिणार नाही. माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत. दुसऱ्याच दिवशी तो सावकार बाजीरावच्या घरी गेला. अण्णाप्पा, सावकार, मी तुमचे कर्ज फेडण्यास तयार आहे. पण आता माझ्याकडे पैसा नाही. सावकार हसून, मग काय माझ्या हातावर तुरी देणार आहेस? अण्णाप्पा, नाही. मी तुमच्या पाया पडतो. मला केवळ 7 दिवसांचा वेळ द्या, मी तुम्हाला तुमची सर्व रक्कम व्याजासह परत करेन. सावकाराला त्याची कीव वाटली. त्याने अण्णाप्पाची थट्टा करण्यासाठी त्याला 7 दिवसांची मुदत दिली. पर्जन्यवृष्टीचा चमत्कार. अण्णाप्पा घरी परतला. त्याच्या मनात भीती नव्हती, तर स्वामींवरचा विश्वास होता. त्याने आपले शेत तारण ठेवून मिळवलेल्या थोड्या पैशातून एक जुने, कोरडे तळे खरेदी केले. त्याने स्वामींची प्रार्थना केली आणि त्या तळ्याच्या मध्यभागी जाऊन जमिनीवर स्वामींची ती विभूती श्रद्धापूर्वक ठेवली. तो रात्रभर तिथे बसून स्वामींचे नामस्मरण करत राहिला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. आकाश ढगांनी भरून आले. आणि मग काय? सलग 3 वर्षांच्या दुष्काळानंतर ढग फुटले. सलग 3 दिवस पाऊस धोधो कोसळला. तो पाऊस सामान्य पाऊस नव्हता, ती स्वामींची कृपा होती. नदीनाले भरले. अण्णाप्पाचे कोरडे तळे भरून ओसंडून वाहायला लागले. केवळ 7 दिवसांत संपूर्ण परिसरातील पाणीटंचाई दूर झाली. जीवनातील टर्निंग पॉइंट. अण्णाप्पाने त्वरित आपल्या तलावातील पाणी शेजायापाजायांच्या शेतीसाठी विकायला सुरुवात केली. पाणी हे जीवन असल्याने लोकांनी त्याला लगेच पैसे दिले. केवळ 7 दिवसांच्या आत त्याने इतका पैसा कमावला की त्याने सावकार बाजीरावचे कर्ज व्याजास फेडले. अंतिम विजय आणि बोध. 7व्या दिवशी अण्णाप्पाने सावकाराच्या हातात पैसे दिले. सावकार बाजीराव स्तंभित झाला. त्याला विश्वास बसला नाही. बाजीराव, हे कसे शक्य झाले? 3 वर्षांच्या दुष्काळात तू एवढे पैसे कसे कमावले? अण्णाप्पा, स्वामींच्या कृपेने. जेव्हा मी पूर्णपणे निराश झालो होतो, तेव्हा स्वामी म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी रडणे थांबवले आणि प्रयत्न केले.
स्वामींनी माझ्या प्रयत्नांना पाण्याची साथ दिली. या घटनेमुळे संपूर्ण गावात अण्णाप्पाच्या श्रद्धेचा आणि स्वामींच्या सामर्थ्याचा जयजयकार झाला. सावकार बाजीरावनेही त्या दिवसापासून आपले लोभी वागणे सोडले आणि तो स्वामींचा भक्त बनला. निष्कर्ष: Sanatani Kutumb हाच खरा बोध. अण्णाप्पाची कथा आपल्याला शिकवते की संकटे कितीही मोठी असोत, विश्वास, स्वामींवरचा तुमचा विश्वास कधीही डळमळीत होऊ देऊ नका. कर्म, केवळ देव पाण्यात ठेवून बसू नका. उठा आणि प्रयत्न करा. अभय, जेव्हा तुमची श्रद्धा खरी असते तेव्हा तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही, कारण तुमचे कर्ते आणि करविते श्री स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी उभे असतात. पुन्हा एकदा मोठ्या विश्वासाने म्हणा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आम्ही आशा करतो की ही कथा तुम्हाला जीवनात पुढे जाण्यासाठी नक्कीच प्रेरणा देईल. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या Sanatani Kutumb चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या आणखी एका अद्भुत चमत्काराची कथा ऐकूया. जय जय स्वामी समर्थ.